अवैध रेती साठ्यावर तहसीलदारांची कारवाई. 60 ब्रासच्या वर रेती साठा जप्त. पोलीस बंदोबस्तात घरकुल लाभार्थ्यांना रेती वाटप कारवाई सुरूच आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील अवैध रेती साठ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी तहसीलदार प्रशांत पाटील यांनी आज सोमवारी मोठी आणि धडक कारवाई केली. तहसीलदार प्रशांत पाटील यांनी Akoli येथे शासकीय जागेवर अवैध रेती साठ्यावर छापा टाकत तब्बल 60 ब्रासच्या वरचा अवैध रेती साठा जप्त केला. गुप्त माहितीच्या आधारे ही मोहीम राबवण्यात आली. कारवाई दरम्यान रेतीचा प्रचंड साठा आढळून आला. तो कोणत्याही अधिकृत परवानगीशिवाय जमा करून ठेवल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. यानंतर तात्काळ महसूल विभागाने रेती जप्त करून पोलिसांच्या बंदोबस्तात घरकुल लाभार्थ्यांना रेती वाटप करण्याची कारवाई सुरूच आहे. संग्रामपूर तालुक्यातील Akoli येथे अवैध रीतीने रेतीच्या साठ्यावर धाड टाकली. यावेळी 60 ब्रासच्या वर रेती साठा जप्त करण्यात आला आहे. अवैध रेती साठ्यावर कारवाई करण्यात आली आहे. तहसीलदार प्रशांत पाटील व पोलीस बंदोबस्तात घरकुल लाभार्थ्यांना रेती वाटप करण्याची कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे तहसीलदारांनी सांगितले. या कारवाईमुळे परिसरातील अवैध रेती व्यवसाय करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. संग्रामपूर तालुक्यातील मोठ्या व लहान नदीतील पाण्यातील रेती, उपसा व इतर नाल्यांमधून रेती अवैधरित्या वाहतूक करून तसेच काही रेती माफियांनी काही ठिकाणी शेकडो ब्रास रेतीचे साठे जमा केले. गेल्या आठवड्यात तहसीलदार यांनी सकाळीच पाळत ठेवून काही टिप्पर वाहने जप्त केलेत. नोव्हेंबर रोजी संग्रामपूर तालुक्यातील Akoli येथील एका शासकीय जागेवर रेतीचा साठा असल्याचे माहिती मिळाल्यावर धाड टाकत 60 ब्रॉसवर रेती साठा जप्त केला. ही धडक कारवाई ठरल्याने सर्व रेती माफिया व अवैध रेती साठा करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. विशेष म्हणजे तहसीलदार प्रशांत पाटील यांनी पोलीस बंदोबस्तात सदर रेती साठा ढिगातील रेती ही गरीब घरकुल लाभार्थी घरकुल बांधकामाला मोफत देण्यात आल्याची कारवाई करण्यात आली आहे. यावेळी गावकरी व इतरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या या कृतीचं स्वागत केले असून भविष्यातही अशा कारवाया सातत्याने व्हाव्यात अशी मागणी केली आहे. दयालसिंग चव्हाण, Sangrampur, Buldhana.